नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज मी मोदक बनवण्याची नवीन पद्धत घेऊन आली आहे. हे मोदक बनवताना कोणत्याही साच्याची गरज नाही आणि करायलाही अगदी सोपे आणि तोंडामध्ये टाकताच विरघळणारे हे मोदक आहेत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर इथे मी डेसिनेट कोकोनट घेतलेले आहे आणि त्याच्या अर्धे मी दूध पावडर घेतली आहे आणि दूध पावडरच्या अर्धी मी साखर घेतलेली आहे आणि इथे मलाई आणि दूध आहे, काजू बदाम आणि इथे वेलची पावडर आणि इथे मी कलर घेतलेले आहेत. आता आपण मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये मी डेसिनेट कोकोनट घालते, दूध पावडर आणि साखर घालते आणि हे आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. तर मी मिक्सरला लावून घेते. तर हे बघा, हे असे हे झाले आहे, माव्यासारखे होते. आता आपण हे एका बाऊलमध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये मी वेलची पावडर घालते आणि हे मी चांगले मिक्स करून घेते. आता आपण यामध्ये मलाई दूध आहे ते घालून घेऊया. थोडे थोडे घाला, नाहीतर जास्त पातळ होईल. तर हे आपण हाताने चांगले मिक्स करून घेऊया. मी अजून थोडे घालते. तर हे बघा, इथे आता मी असे मळून घेतले आहे. आता आपण हे 5 ते 10 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. आता 5 ते 10 मिनिट झाली आहेत आणि हे आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि ते चांगले मळून घेऊया. आणि याचे मी 4 भाग करून घेणार आहे. याचे आता मी 4 भाग करून घेतले. आता एका भागमध्ये मी केशर कलर घालते आणि हे चांगले मी मिक्स करून घेते. हे बघा, हे छान असे मिक्स झाले आहे. आता दुसऱ्या भागामध्ये मी पिंक घालते कलर आणि हे चांगले परत मिक्स करून घेते. आता हे पण बघा, किती छान असा कलर आला आहे. आता यामध्ये ग्रीन कलर घालते. हे पण आपण चांगले मिक्स करून घेऊया. तर हे बघा, सर्व कलर आता मी घालून घेतले आहेत. तर इथे मी व्हाईटमधील थोडेसे काढून घेते मी आणि त्यामध्ये मी आता ड्रायफ्रूट्स घालणार आहे. तर हे आपण स्टफिंग करणार आहोत. तर मी हे चांगले यामध्ये मिक्स करून घेते. तर हे बघा, हे छान असे मिक्स झाले आहे. आता आपण या सर्वांचे छोटे छोटे गोळे करणार आहोत.
तर मी छोटे छोटे हे बघा असे गोळे केले आहेत. तर मी सर्व असे गोळे करून घेते. तर हे बघा इथे गोळेही झाले आहेत. आता आपण असे एक गोळा घ्यायचा आणि गोल करून व्यवस्थित घ्यायचा असा, आणि असे सर्व गोळे आपण आहोत 7 ते 8 गोळे असे रांगेत लावून घेणार आहोत. तर हे बघा, आणि हे असे वरून असे थोडेसे प्रेस करून घ्यायचे आणि एका बाजूने फोल्ड करीत यायचे. हे बघा असे, हां, आणि असे वरून थोडेसे प्रेस करायचे. हे बघा इथे आता हे तयार आहे. आता यामध्ये आपण स्टफिंग करणार आहोत. तर हे मी हातावर घेते उचलून आणि यामध्ये आता आपण स्टफिंग घालूया. तर मी यामध्ये स्टफिंग घालते आणि हे असे बाजूने आपण हळूहळू वरती करून घ्यायचे आहे. हे बघा असं झालं आहे. आता आपण याला गोल करून घेऊया. चमच्याने आपण आता याची डिझाईन काढून घेऊया. किती सुंदर अशी डिझाईन येते. इथे कोणत्याही साच्याची गरज लागत नाही आणि किती सुंदर अशी डिझाईन आलेली आहे ही बघा इथे. आता इथे हा मोदक तयार आहे. तर आपण आता वरती त्याला टोक लावून घेऊया. तर मी पिंक कलर घेते आणि त्याचं मी आता वरती टोक लावून घेते. तर हे बघा इथे किती सुंदर असा मोदक तयार झाला आहे. असंच मी तुम्हाला दुसरा एक मोदक करून दाखवते. हे बघा असं हे आता फोल्ड करायचं आहे. करायला एकदम सोपं आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर इथे हे बघा दुसराही मोदक करून तयार आहे. तर आता आपण हे सर्व मोदक सर्व करून घेऊया. तर इथे हे मोदक करताना गॅस चालू करायची गरज नाही किंवा कोणत्याही साच्याची गरज नाही आणि हे झटकेपट हे मोदक बनले जातात आणि तोंडामध्ये घालताच हे मोदक विरघळले जातात. तर यातील मी एक मोदक तुम्हाला कटिंग करून दाखवते. तर हे बघा किती छान असा मोदक झालेला आहे आणि हे मोदक फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवस चांगले टिकले जातात. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.